पूर्णा शहरात श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज व श्री ककय्या महाराज यांची जयंती ज्ञानेश्वरी विद्यामंदिर परिसरात चरमकार समाज व राष्ट्रीय चरमकार महासंघ पूर्णाच्या वतीने मोठ्या हर्ष उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी कार्यक्रमचे स्वागत अध्यक्ष राष्ट्रीय चरमकार महासंघ प्रदेश अध्यक्ष माधवराव गायकवाड उद्घाटक राष्ट्रीय चरमकार महासंघाचे विदर्भ अध्यक्ष संभा वाघमारे प्रमुख पाहुणे हिंगोली जिल्हाध्यक्ष मनीषा गायकवाड साधू ठोमरे मुरलीधर ठोंबरे प्रमुख वक्त प्राध्यापक विष्णू असोरे विनोद असोरे मुरलीधर ठोंबरे रामकिशन कांबळे प्रकाश फुलपगार सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड तुषार गायकवाड डॉक्टर चंद्रभान गंगासरे डॉक्टर नागनाथ झुंजारे डॉक्टर भाग्यवंत रामकिशन कांबळे बंटी रणवीर नरहरी सोनवणे चांदोजी कांबळे आदी मान्यवरांची उपस्थित होते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शुभा सूर्यवंशी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन असोरे यांनी केले प्रस्तावित तालुका अध्यक्ष अमोल गायकवाड यांनी केले या, का या कार्यक्रमासाठी जयंती अध्यक्ष सुशील गायकवाड कार्य अध्यक्ष सुशील दळवी बबन अन्नपूर्णे पुरभाजी असोरे हरी असोरे शंकरराव जोगदंड अनिल नारायणकर दीपक जोनवाळ लक्ष्मण परसुते मुंजाजी असोरे विकास गायकवाड गजानन सूर्यवंशी डॉक्टर नागनाथ झुंजारे रवी हराळे ज्ञानू असोरे हरी जोगदण रोहिदास जोगदण धनराज असोरे आदीने परिश्रम घेतले तर सर्वांचे आभार जयंती मंडळाचे अध्यक्ष सुशील कुमार गायकवाड यांनी मानले माननीय श्री साधू ठुमरे साहेब राजाम पण थांबलं पाहिजे तुमच्या घरात फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबांचा फोटो असलाच पाहिजे खरंच खऱ्या अर्थाने परिवर्तन नाहीतर आता प्रबोधनाच्या नावावर एक नंबर एकच चालू आहे सगळी कच दुसऱ्याच्या घरामध्ये जन्मा महापुरुष आपल्या घरात जन्मू नये प्रत्येकानं त्यागी बनलं पाहिजे म्हणून महाराजांची आपण आज जयंती साजरी करतो उगाच नाही नावं घेत स्वतःमध्ये उतरा स्वतःपासून सुरुवात करा स्वतःपासून जोपर्यंत सुरुवात करत नाही तोपर्यंत कुठलंही काम साध्य होत नाही माता भगिनींना विनंती आहे या पोरांना तुम्ही फुले शाहू आंबेडकर शिकवला पाहिजे तुमचं रोजचं व्रत वैकल्य सोडा उपास तपास आज लक्ष्मी उद्या वैभव लक्ष्मी परवाला चतुर्थी पुन्हा हनुमानजी गणपती महादेव एक वार ठेवला नाही तुम्ही स्वतःसाठी एखादा वार ना रोज एक उपास आहे तुमच्या महागेव आणि वाहून चालल्या काय कामाचं चा। कोणत्या देवाला तुम्हाला उपास धरायला सांगितलं नाही तू गरम मार म्हणले उपाशी जेवलं ते देवापाशी देव पाहवायाशी गेलो देव ये आलो हो तुमच्या अंतरंगात देव आहे तुमच्या जवळ सगळं सर्व शक्तिमान तुम्ही आहात सगळ्या शक्त्या परमेश्वराला तुम्हाला दिल्या आणि मग तुकाराम महाराज म्हणे तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी मृगाची अंगी कस्तुरीचा वास आहे ज्यास त्यास ठावा नसे त्या मृगाच्या बेमीत कस्तुरी आहे ती कस्तुरी बेंबीत पण त्या कस्तुरीच्या वासानं हरीण तणाटला परत राहते कुठं आहे शोधायला तसं झालं तुमचं तुमची कस्तुरी तुमच्या जवळ तुमचे महापुरुष तुमच्या जवळ तुम्ही जर त्यांच्या विचाराचा एक एक जर विचारावरती चालायला लागलं तर जीवनामध्ये सोनं झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून ना आपल्या ना। मुलांना महापुरुषांच महापुरुष शिकवा छत्रपती शिवराय शिकवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवा माता रामायचा आदर्श द्या जिजाऊचा द्या तर खऱ्या अर्थानं आपण नेहमी केल्याचा आनंद होणार आहे हे करणं गरजेचं आहे जोपर्यंत तुमचं मनातून प्रबोधन होणार नाही ज्या दिवशी समाजाचं मनातून प्रबोधन होईल लय परिवर्तन होईल तुम्ही एक मंदिर काय अहो असे का गा मंदिर गावागावामध्ये होते त्याच्यासाठी जयंती आहे रविदासांनी खूप मोठा त्याग केला रविदास महाराज म्हणले शिका आमचा रविदास काय म्हणते पुण्या मुंबईचे लोक काय का का करतात रविदास जयंतीला सत्यनारायणाची पूजा साहेब रविदास जयंतीला सत्यनारायणाची पूजा काय संबंध आहे आणि मग आमच्या ग्रामीण भागात कुठं पोती लावली पोती ग्रंथ लावला काय करायचं बाबा काय ऐकत होत ग्रंथ लावला मग रविदास चा होते काशीला गेले काशीला दोन गजा जात होते चमड्याचा रुपया होता मग त्यांना दिला त्यांनी मग ते गंगेला दिला गंगेला हातवारी करून कंग कंगन दिलं कंगण मग त्यांनी ते राजाला विकलं राजाने राणीला दिलं राणी नियमाप्रमाणे दोन द्या म्हणली एक कंगा तर घालणारच नाही मग पुन्हा रोहिदासांकडे आले मग त्यांनी सांगितले की बाबा दुसरं द्या मग मन चंगा कटोती मे गंगा म्हणले काढलं कंगन राजाला दिलं आरती झाली सुख करता दुखा आरता वार्ता विक्राची नोरवे पुरे प्रेम कृपा जयाची महाप्रसाद सुरू वरंग भाताचा प्रसाद झाला आमचे जयंती स्टॉक पुढच्या वर्षीच भेटणार अशी जयंती अपेक्षित नाही रविदासांच्या विचाराचा कळलं पाहिजे आमचं आमच्याला माहित नाही तर दुसऱ्याला काय सांगणार आहे रविदासांनी काय केलं रविदासांनी तुम्हाला शिक्षण सांगितलं रविदास म्हणतात सत्य पण हो पडे सदा प्राप्त करे ज्ञान बिरविद्या जान कुछ जान आज आम्ही शिक्षण शिकलं पाहिजे रविदासांचा सगळ्यात मोठा संदेश तुम्हाला आज पूर्णा येथे संत रविदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जयंतीचं आयोजन अमोल सर यांनी ठेवलं होतं त्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय माधवरावजी गायकवाड तसेच विदर्भ प्रमुख सन्माननीय संभाजी बापूजी वाघमारे तसेच राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनोने तसेच जिल्हा अध्यक्ष मुरली ठोंबरे तसेच विनोद असोरे व सन्मान्य समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होतात त्या, त्या मला सार्थ अभिमान आहे अशीच जयंती सर्व गावागावात साजरी व्हावी ही माझी अपेक्षा आहे की गुर जय गुरुदेव जय भीम वेद त्यांची वाणी जे होती की बाबा सगळ्यांनी सोबत येऊन स्नेहभोजन करावं आज या ठिकाणी पाहता तुम्ही की सगळेजण आलेले आहेत त्यांचा स्नेहभोजन झालेला आहे आणि त्यांच्या भाषणाचे कार्यक्रम खूप उत्कृष्टरित्या झाल्यात सगळ्यांनी खूप छानरित्या ऐकून घेतले कार्यक्रम इतका उत्कृष्टरित्या पार पडेल अशी आशा नसतानाही हा कार्यक्रम एवढा छान पद्धतीत पार पडला सर्वांनाही या कार्यक्रमाला आलेल्या जे काही प्रमुख पाहुणे होते उपस्थित होते जे काय मान्यवर होते या ठिकाणी आलेले जे काही बंधू भगिनी होते त्यांचे आभार या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न करतो हो। यांच्या विचारामध्ये तुम्हाला जराही तफावत पाहायला मिळणार नाही मी तर असं म्हणेल की श्री संत रविदास महाराजांची जी काही ऐसा चाहू मय राज जहा सम बसे रविदास रे प्रसन्न या व्याख्यातून तुम, तुम्ही जाणून घेऊ शकता की बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून एका किडी मुंगीला सुद्धा किड्यामुंग्याला मुंग्याला सुद्धा अधिकार दिलेला आहे त्यांना सुद्धा त्यांच्या भोजनाची कशी व्यवस्था होईल गरीबातला गरीब कसा जगला पाहिजे त्यांना मान सन्मान कसा मिळाला पाहिजे त्यांना आदर्श जीवन कसं जगता पाहिजे त्यांना शिक्षणाचे हक्का कसे आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्या बापांनी दिलेल्या घटनेतून पाहायला मिळते असेच विचार रविदास महाराजांचे होते त्या काळामध्ये तथाकथित ब्राह्मणांना विरोध करून त्यांच्या विचारांना लाथाडून त्यांनी स्वतःची एक भाषा निर्माण करून त्यांना त्यांच्या स्वतःच्या वाणीतून हे समाजावर त्यांनी विपरीत समाजावर टीका करण्याचं काम केलं आणि गोरगरीब जे समाज होता त्यांना ज्ञान प्रबोधनाचं कार्य केलं या यासाठी तुम्हाला मी उदाहरणं सुद्धा दिलेली आहेत की त्यांनी लोकांना प्रबोधनाच्या माध्यमातून प्रबोधनही द्यायचे त्यांच्या जेवणाची व्यवस्था त्यांच्या राहण्याची सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि ते काही साधारण माणूस नव्हते ते काही आडण नव्हते उच्च शिक्षित होते त्यांची जे भाषा निर्मितीची कौशल्य तुम्ही पाहू शकता त्यांच्या ओळ्याची किंवा मग त्यांच्या सॉरी तुम्ही कौशल्य पाहू शकता हे कोणी साधारण आडाणी माणूस करू शकत नाही हा एक शिकलेलाच माणूस करू शकतो हे उत्कृष्ट काम त्यांनी त्या काळात केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या जगभरातून जे ज्ञान संकलन करून आणलं आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपल्या दलित समाजाला गोरगरीब समाजाला एक अशा जो की किडी मुंगी समाज गणला जायचा अशा समाजाला समाजाला वर काढण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं मला या दोन महापुरुषांमध्ये जराही फरक वाटत नाही आणि हे महापुरुष जगाला प्रेरणा देणारे महापुरुष आहेत असं मला वाटतं या पूर्णावासी जे काय माझे मित्र आहेत इथेच माझा जन्म झालेला आहेत माझे बंधुभाव आहेत माझ्या माता भगिनी आहेत या संत रविदास शिरोमणी शिरोमणी संत रविदास महाराज यांच्या जयंती निमित्त मी सर्वांना खूप खूप सदिच्छा देतो खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखापूर्णाच्या वतीने तसंच चर्मकार समाजच्या वतीने गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीचं व कक्कया महाराज यांच्या जयंतीचं नियोजन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने करण्यात आलं राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम हे जयंतीच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत आम्ही केलेल्या कार्याचे यश हे आज आम्हाला दिसलेलं आहे गुरु रविदास महाराजांचे विचार हे आम्हाला समाजापर्यंत पोहोचवायचे आहेत त्यासाठीच आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाज प्रबोधनाचं समाज एकी एक, एक, एक करण्याचं काम आम्ही करत आहोत आज ज्या काय आम्ही आठ पंधरा दिवसामध्ये समाजामध्ये फिरलोत त्याहून आम्हाला नक्कीच कळालं की समाजामध्ये संघटन हे महत्वाचं आहे आणि आज तुम्ही पाहता की चर्मकार समाजामध्ये सुद्धा संघटन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आता चर्मकार समाज सुद्धा शिकलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला चालून सध्या चालत आहे एवढंच मी या जयंतीनिमित्त सांगू शकतो व संत रविदास महाराज व ककय्या महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो जय भीम जय रविदास जय शिवराय